खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी आज पुणे स्टेशनचं नाव बदलून कोणतरी पेशवाई होते किंवा पेशवा होते त्यांचं नाव देण्यात यावं असं त्यांनी सांगितलं. आता पेशव्यांचा इतिहास पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु खासदार मॅडम हे विसरलेत की ते अ ब क ड ABCD, त्याच्यानंतर संसदेमधलं जे काही सुंदर त्यांना थोडं भाषण शिकलेलं आहेत त्या, तर ते भाषण ज्यांच्यामुळे शिकलेत, अ ब क ड ABCD ज्यांच्यामुळे शिकलेत, ते शिक्षण क्रांतीचे जनक, आद्य शिक्षण क्रांतीचे जनक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना ते विसरले. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. हे जसं ठणकावून सांगितलं, तुम्ही शिक्षित झाला, हे अविद्येमुळे एवढा राज झालेला आहे असं त्यांनी त्यावेळेस ठणकावून सांगितलं. आणि त्यांनी कधी सांगितलं, 1873 म्हणजे सत्यशोधक समाजाची स्थापना ज्यावेळेस सुरुवात केली आणि शाळा 1848 मध्ये शाळा सुरुवात केली त्यावेळेस ठणकावून सांगितलं. त्याच्या अगोदर पेशवाई होते वाटतं, आणि ते पेशवाई होते तर प्रत्येक घरामध्ये शिक्षणाचा प्रचार प्रसार का नाही झाला, शिक्षणाची घडामोडी का घडलेल्या नाही आहेत? त्याच्यामुळं पुणे स्टेशनला नाव कुठलंही द्यावं, परंतु प्राथमिक सर्वात प्रथम क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाचा विचार व्हावा अशी वक्ता विभाग काँग्रेसतर्फे मी विनंती करतो. आणि तसं मी लेटर पण आता मेधाताईला पण देणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना पण पाठवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची दुसरी गोष्ट, पुणे स्टेशनला नाव द्यायचं चांगली गोष्ट आहे, नाव दिलं पाहिजे, नाव बदललं पाहिजे, परंतु पुणे स्टेशनमध्ये वाढलेली रहदारी, पुणे स्टेशनमध्ये गेल्या महिन्यात झालेले बलात्कार, म्हणजे एक बलात्कार झाला मुलीवरती, त्याच्यानंतर जे काही पुणे स्टेशनमध्ये ज्या गाड्यांची गरज आहे, दौंडकडे जाणाऱ्या गाड्यांची गरज आहे, लोणावळ्या गाड्यांची गरज आहे, त्याचं निवेदन द्यायला ते विसरलेत का? असे पण निवेदन दिले पाहिजे ना, जे विकसित भारत, विकास भारत, समृद्ध भारत हे नावं द्यायला चांगले तुम्हाला जमतात, परंतु जे विकसित भारताला गरज आहे ते तुम्ही करायला विसरतात, हे मला तुम्हाला वारंवार सांगावं असं वाटतंय. त्याच्यामुळं पुणे स्टेशनला नाव तर दिलं पाहिजे, बदललं पाहिजे, परंतु ते नाव कुठलं द्यायचं हा सरकारचा अधिकार आहे. परंतु सरकारने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाचा विचार जरूर करावा आणि तेच नाव दिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं दृष्टी गोष्ट, हे नाव देण्याच्या अगोदर त्यांनी जे शिक्षणासाठी कार्य केलंय ते सर्व कार्य त्या पुणे स्टेशनवरती त्याचे फलक लागले पाहिजेत. आणि त्यांनी जे जे काही सत्यशोधक समाजाची स्थापना असेल, त्यांनी जे जे काही पुस्तकं लिहिले, गुलामगिरी असेल, शेतकऱ्याचा आसूड असेल, त्याच्यातली चांगली चांगली वाक्य सर्व पुणे स्टेशनवरती लागली पाहिजेत, अशी माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. आणि तसं निवेदनही मी.